Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
की जेणेकरून धुळीचं साम्राज्य कमी होईल नवापूर शहरात. अक्षरशः श्वास घ्यायलाही त्रास होतोय, दमा पेशंटांना तर भरपूर त्रास आहे साहेब. नाकेचे ऑपरेशनाचे पेशंट एवढे आहेत साहेब की त्यांची डिमांड आहे की या धुळीचं काहीतरी केलं पाहिजे.
नवापूर शहरातील रस्त्यावरील धूळ व खड्डे तसेच मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त तात्काळ करावा, सीओंना निवेदन. धुळीच्या कारणाने अनेक नवापूरकरांना श्वसनाचा आजार, दम्याचा आजार. नवापूर शहरातील प्रमुख मुद्द्यांवर नगरपालिकेचे लक्ष केंद्रित करूनही उपाययोजना नाहीच. नवापूर शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. रस्त्यामधील खड्ड्यांमध्ये मुरूम टाकून खड्डे पुरल्यामुळे सर्वत्र शहरात धुळीचे साम्राज्य पसरले आहे. त्या धुळीच्या कारणाने अनेक नवापूरकरांना आजारांना तोंड द्यावे लागत आहे. श्वसनाचा आजार, दम्याचा आजार अशामुळे उद्भवणाऱ्या अनेक रोगांना तोंड द्यावे लागत आहे. शहराच्या रस्त्याची पूर्ण चाळण झाली आहे. जागोजागी मोठमोठी खड्डे झाली आहेत. खड्डे बुजविण्यासाठी तात्पुरता उपाय न करता त्यांच्या योग्य रीतीने खड्डे पुरवावे, जेणेकरून ते खड्डे जास्त काळ टिकतील. मोकाट कुत्र्याने नवापूर शहरात अक्षरशः हैदोस माजवलाय. शहरात गेल्या काही दिवसाआधी शाळकरी मुलांवर भटक्या कुत्र्यांनी चावा घेत त्यांना जखमी केले. भविष्यात जीवितहानी होऊ शकते या गोष्टीने नगरपालिकेने गंभीर दखल घेऊन भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त तात्काळ करण्यात यावा. तरी या सर्व नवापूर शहरातील प्रमुख मुद्द्यांवर नवापूर नगरपालिकेचे लक्ष केंद्रित करण्यासाठी नवापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी अविनाश गांगोडे यांना नवापूर शहरातील युवकांनी निवेदन सादर करत शहरातील समस्यांची व्यथा मांडली. मुख्याधिकारी यांनी या खड्ड्या मुद्द्यांकडे लक्ष देत लवकरात लवकर धुळीच्या खड्ड्यांचा मुद्दा निकाली काढू असे आश्वस्त करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक महेंद्र दुसाने, जगदीश जयस्वाल, गोविंद मोरे, जितेंद्र आहिरे, राहुल मराठे, संदीप पाटील, अनिल दुसाने, दर्शन पाटील, केतन पाटील, प्रवीण चौधरी, भूषण पाटील, निलेश ढोले, गोपी सेन, रोशन पाटील, ऋषिकेश पाटील आदी युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवापूर नगर परिषदेला समस्त नवापूरकर नागरिकांतर्फे निवेदन देण्यात आलेले आहे की नवापूर शहराची झालेली दयनीय अवस्था, हे धुळीचे साम्राज्य एवढं वाढलेलं आहे, त्यामुळे श्वास घेणंही धोकादायक झालेला आहे. भरपूर त्रास आरोग्याच्या या ठिकाणी उद्भवलेला आहे. तसेच त्या विषयावरती आम्ही आज सी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या उपाययोजना करावी या धुळीवरती, या रस्त्यांवरती जे खड्डे पडलेले त्यामुळे टाकलेली मुरूम आणि उडणारी जी धूळ यामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे. आरोग्याच्या विषयी आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलेले आहे त्याच पद्धतीने की काहीतरी उपाययोजना करून साहेब पाणी मारा, मशीन चालू करा, क्लिनिंग करा, गाव स्वच्छ ठेवा, अशा उपाययोजनाविषयी चर्चा झाली आणि निवेदन दिलेलं आहे साहेबांना. तर साहेबांनी या ठिकाणी एकदम पॉझिटिव्ह रीतीने सांगितलेलं आहे की उद्यापासूनच आपण या निवेदनाची दखल घेऊ आणि कार्य सुरू करू. तसेच नवापूर शहरात वाढलेले मोकाट कुत्र्यांचाही बंदोबस्त या ठिकाणी करावा की आत्ताच मगाशी दोन चार आठ दिवसावरती कुत्र्यांमुळे लहान पोरांना चावा घेतलेला आहे, त्या विषयावरतीही आज ठिकाणी चर्चा घेतलेली आहे आणि नक्कीच साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की याविषयी लवकरात लवकर आम्ही निर्णय घेऊया.